न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर विधानसभेत काँग्रेसचे उमेदवार विद्यमान आमदार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक विजयी गड राखत विजयी झाले. सारख्या नावाचा फटका पडत अपक्ष उमेदवार शरद गावित यांना पराभवाचा सामना करावा लागला. पोस्टल मतांनी विजयाचे गणित फिरले असून अवघ्या 1121 मतांनी शिरीष कुमार नाईक यांचा विजय झालाय. नवापूर विधानसभेत एकूण उमेदवार 12 होते. काँग्रेसचे उमेदवार विद्यमान आमदार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक यांना 86,166 मते, अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित यांना 86,040 मते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना 56,106 मते मिळाली. भारत आदिवासी पार्टी उमेदवार अरविंद पोसल्या वळवी यांना मिळालेली मते 1182, रणजित वंत्या गावित यांना मिळालेली मते 2858, अपक्ष अनिल वळवी यांना मिळालेली मते 517, कोशल्या फत्तेसिंग वळवी यांना मिळालेली मते 338, याकूब अनिल गावित यांना मिळालेली मते 615, शरदकुमार गावित यांना मिळालेली मते 1014, संजय दिनकर वळवी यांना मिळालेली मते 706, संदीप वामन गावित यांना मिळालेली मते 1100 असे एकूण 12 उमेदवारांना मते मिळाली आहेत. नवापूर विधानसभेची मतमोजणी नवापूर टाउन हॉल येथे शांततेत चोख पोलीस बंदोबस्तात पार पडली. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.